पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
आपल्या घराला घरपण देणारं आणि सौंदर्य देणारं दालन म्हणजेच सुपर एंटरप्राइजेस. नामवंत कंपन्यांचे plumbing, fitting, hardware, stainless steel, power tools, material, Sintex, garden pipe, PVC pipe, सर्व प्रकारच्या सिरॅमिक भांडी मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजेच सुपर एंटरप्राइजेस आणि हार्डवेअर. आमचा पत्ता विजापूर वेस, मालगाव रोड, मिरज. संपर्क शकील अब्बास गोदड, मोबाईल नंबर 9049201294.
विधवा महिला जबरदस्ती लग्न करण्याची मागणी आणि जीवे मारण्याची धमकी, जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे महिलेची तक्रार. मिरज तालुका आरग वृत्त सविस्तर वृत्त असे की दीपाली चरस पवार आरग लक्ष्मीवाडी येथील पारधी समाजातील महिला असून 2 वर्षापूर्वी तिच्या पतीची निर्घृण हत्या करण्यात आली होती. आई वडील नसल्याने ती एकटीच आपल्या 4 मुलांसह लक्ष्मीवाडी या ठिकाणी राहत होती. भानुदास काळे उर्फ भोसले या व्यक्तीने आपली मुलगीच आहेस, तुझा सांभाळ मी मुलगीप्रमाणे करेल अशा आशेने तिला इंदापूर येथे घेऊन गेला. 3-4 महिन्यानंतर तिच्याकडे वाईट नजरेने तो पाहू लागला. जबरदस्तीने लग्न करण्याची मागणीही करू लागल्याने तिने तेथून दुसरीकडे जाण्याचा व राहण्याचा मार्ग निवडला. अकलूज येथील क्रांतीनगर या ठिकाणी तिने स्वतःचे दागदागिने विकून स्वतःसाठी घरही घेतले. परंतु वेगळे राहूनही भानुदास काळे उर्फ भोसले हा तिला जबरदस्तीने लग्न करण्याची मागणी करू लागला. तुला व तुझ्या मुलांना ठार मारेन अशी धमकी देऊ लागला. म्हणून पुन्हा दीपाली चरस पवार या महिलेने भीतीपोटी लक्ष्मीवाडी आरग येथे आपल्या स्वतःच्या घरी राहण्याचे पसंत केले व लक्ष्मीवाडी येथे येऊन राहिली. त्यानंतरही भानुदास याने आपले खबरी सोडून तिचा पाठलाग करू लागला व ती मुले कोणत्या ठिकाणी राहते याचा शोध घेऊ लागला. तिचा ठिकाणा माहीत झाल्याने भानुदास याने फोनवरून दीपालीस धमक्या देऊ लागला व जबरदस्तीने उचलून घेऊन जाईन अशी जबरदस्ती करू लागला. आपल्या जीवाचे बरे वाईट होईल या भीतीने पुन्हा आपल्या 4 मुलांसह फुटपाथवर तब्बल महिनाभर दीपालीने संसार मांडला. परंतु तिथेही भानुदास याच्या खबरेने तिचा पत्ता शोधून काढून पुन्हा वारंवार फोनवरून धमक्या देऊ लागल्याने दीपाली चरस पवार या महिलेने आपल्या जीवाचे बरे वाईट होईल, मला न्याय द्या व भानुदास विरोधात तक्रारी अर्ज जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे तसेच मिरज ग्रामीण पोलीस ठाणे यांच्याकडे केला आहे. भानुदास टिकाव काळे उर्फ भोसले यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी मागणी या महिलेने केली आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
Deepali Charas Pawar, राहणार लक्ष्मीवाडी, आरग लक्ष्मीवाडी.
2 वर्षापूर्वी मालकाचा खून झालाय माझ्या. खून झालेल्या खेळ झाल्यानंतर मला भानदास भोसले उर्फ काळे, त्यांची बायको गुणाबाई भोसले, गुणाबाई भानदास भोसले, त्यांनी मुलगी आहे म्हणून सांभाळायला मला इथनं नेलं तर नेलं सर. तिथं नेल्यानंतर मला 2-3 महिने चांगलं ठेवलं तिथं. चांगलं ठेवल्यानंतर 2-3 महिने चांगलं ठेवलं आहे आणि तिथं 2-3 महिन्यानंतर मला म्हणतोय माझ्यापाशी येऊन बसायचा, डोळा मारायचा, माझ्यापाशी राहा, माझ्याबरोबर संबंध ठेव. मी नको म्हणलं त्याला. नको म्हणल्यानंतर मला लय टॉर्चर करायला लागले ते नवरा बायको. लय टॉर्चर केल्यानंतर मी तिथनं पळून ह्याला गेले.
लक्ष्मीवाडी तुमचे?
अकलूज, अकलूज कीर्तीनगर. कीर्तीनगरमध्ये मी स्वतः घर घेतलं सर. घर घेतल्यानंतर मला तिथं महिनाभर चांगली राहिले तिथं. राहिल्यानंतर आणि पोरग्याला पाठवणं, कुठं फोन लावणं, तू तिथं मी नको म्हणलं तर फोन लावायचा. फोन लावून माझ्याबरोबर बोलत का नाही, माझ्याबरोबर चालत का नाही, मग पोरग्याला पाठवणार तो, असं काम आहे तसं काम आहे. नको म्हणलं मी त्याला. नको म्हणलं तर मला धमकी दाखवायला लागलं, तू मला नाही संबंध ठेवायला दिलंय तर मी मारून टाकणार तुला, मारून टाकणार, खोटी केशीमध्ये टाकणार. मी मी म्हणलं मला असं का करा, मला तर आई नाही बाप नाही, मला माझी मुलं बाळा आहेत, मला बारकी बारकी मुलं सांभाळायचं आहे सर, असं करू नको. असं सांगितल्यानंतर पण ते मला माझ्यावर बळजुबरीच करायला लागलाय. बळजुबरी केल्यावर का नाही मी पळून आली तिथनं. बळजुबरी ते करायला लागल्यावर मी पळून तिथनं आली. तिथनं लक्ष्मीवाडीला आले मी. लक्ष्मीवाडीला 2-3 दिवस राहिले. राहिल्यानंतर मला म्हणतोय आणि फोन चालू केलाय त्याने. फोन चालू केला, कुठं आहे, काय करतेस तू, लवकर ये इथं. मी म्हणलं मी माझ्या माझ्या घरला राहणार, मी काय तिथं येणार नाही. तू नाही आलीस तर पोरं पाठवून देणार गाडीवर बसून तुला तिथनं आणून, मग तुला काय आहे ते माझं मी करणार. मी म्हणलं मला तसं सांगू नको तू. तसं सांगितल्यावर तो काय म्हणतोय, तू कुठं जाऊन पळणार आहे आणि कुठं जाऊन दडणार आहे ते दड, तुला काय सोडत नसते मी. असं म्हणल्यावर मी तसं माझ्या मुलाला ते मारून टाकायची भीती दाखवल्यावर मी तिथनं आली. आल्यावर पोस्टपाशी राहिली इथं सांगलीला राहिली पोस्टपाशी. पोस्टपाशी राहिल्यावर आणि फोन चालू झाला त्यांचा. फोन चालू झाला आणि म्हणतोय तू गपगप घरी येणार आहे का तुला उचलून आणायला लावू पोरासनी सांगू, सुपारी देऊन तिथल्या तिथंच मारायला आहे. तसं म्हणल्यावर मी ग्रामीण पोलीस स्टेशनला पण कंप्लेंट केली आणि SP ऑफिसला पण दिलंय. माझी कारवाई व्हावी.